द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून काळरात्र होता होता उषःकाल झाला. एका काँग्रेस कमिटीचे कार्यालय. एक पुढारी आणि काही निष्क्रिय कार्यकर्ते नेहमीप्रमाणे देशाची चिंता करीत बसले आहेत. मधूनमधून सिगारेटचा धूर निघत आहे. पुढारी म्हणतो, तर सांगायचा मुद्दा म्हणजे आता काळजी करायचं कारण नाही. आपले वाईट दिवस संपले. रात्रीचा अंधार जाऊन पुन्हा उषःकाल व्हायची वेळ जवळ आली. पहिला म्हणतो, म्हणजे नेमकं काय झालं साहेब? दुसरा म्हणतो, ती कुठली तरी कविता आहे ना रे, उषःकाल होता होता काळरात्र झाली, तसलं काहीतरी झालं ना? पुढारी म्हणतो, गाढव आहेस शुद्ध. नेमकं उलटं कसं बोलता रे तुम्ही लोक? काळरात्र होता होता उषःकाल झाला असं म्हणायचंय मला. दुसरा म्हणतो, आम्ही लहानपणापासनं काँग्रेसवाले, कवितेतलं आम्हाला काय कळणार? आमचा पोरगा असलं काहीतरी म्हणत असतो म्हणून आठवलं. बरं, पण झालं काय? एकदम उषःकाल कसा काय झाला? तिसरा म्हणतो, कोंबडं वरडल्यावर काय करणार? तांबडं फुटणारच की. चौथा म्हणाला, आपल्याला तर काय समजना, काय झालं काय साहेब? पुढारी म्हणतो, म्हणजे आपल्या काँग्रेसला पुन्हा चांगले दिवस येणार. पहिला म्हणाला, नरसिंहरावांनी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा दिला का राजीनामा? तरी मला वाटलंच, पण पेपरमध्ये तर अशी काही बातमी दिसली नाही साहेब. सध्या मी रोज पेपर अगदी डिटेलमध्ये वाचतो. दुसरा म्हणाला, आम्ही पण वाचतो ना, नाहीतरी सध्या दुसरा काय उद्योग आहे? पण पेपरात तर तसली काही बातमी नाही. तिसरा म्हणाला, पेपरमध्ये बातमी नसली म्हणून काय झालं? साहेबांना आतल्या लंगोटातल्या गुप्त बातम्या बराबर कळतात. चौथा म्हणाला, लंगोटातल्या नव्हं शहाण्या, गोटातल्या म्हण. आयला, हा काय वाटेल ते दनादन बोलतो साहेब. परवा भर सभेत हा त्या बाईबद्दल बोलला. म्हणाला, तिनं काय काय भानगडी केल्यात ते सगळं आम्हाला विश्वसनीय लंगोटातून कळलेलं आहे. पुढारी म्हणाले, लागला का तुम्ही नेहमीप्रमाणे लठ्ठालठ्ठी करायला? अरे, मी काय सांगतोय तिकडं जरा लक्ष द्या. आपल्या काँग्रेसला पुन्हा चांगले दिवस येणार, कारण. तिसरा म्हणाला, सोनिया गांधी राजकारणात उतरणार असंच ना? तरी मला वाटलंच. दुसरा म्हणाला, तसं झालं तर झकासच होईल, नाही का साहेब? बाईमाणूस घरात असलं की घराला शिस्त लागती. सगळं जिथल्या तिथं जागच्या जागी राहतं. पण पेपरमधी तर काही बातमी नाही. पुढारी म्हणाले ओरडून, आता गप्प बसता का कसं? तसलं काही नाही. पेपरमधली बातमी आहे. आपली काँग्रेस आणि बहुजन समाज पार्टी यांची युती झाली. आता उत्तर प्रदेशात दोन्ही पक्ष एकजुटीने विधानसभेची निवडणूक लढविणार. तिसरा म्हणतो, म्हणजे काशीराम म्हणत्यात त्याची पार्टी ना? त्याची अन आपली कशी काय युती झाली? त्यानं मागं महात्मा गांधींना लई शिव्या घातल्या होत्या म्हणत्यात. चौथा म्हणतो, काशीराव अन ती कोण मथुराबाई? मथुराबाई नव्हं, मायावतीबाई. तिनं बी बापूजींना शिव्या दिल्या होत्या ना? मग कशी काय एकी झाली? पुढारी म्हणतात, अरे, काँग्रेसला सध्या उत्तर प्रदेशात कुणी हिंग लावून विचारत नाही. 10-5 आमदार निवडून येस्तवर मारामार. सध्या जिकडं तिकडं जय श्रीरामचा दणका आहे. पहिला म्हणाला, आता आलं लक्षात. रामाशी आपण लढाई करू शकत नाही असं नरसिंहरावच म्हणाले नाहीत का? म्हणून काशीरामला धरलं हाताशी. हुशार आहे म्हातारा. पुढारी म्हणाले, पण या सगळ्या वाटाघाटी केल्या शरद पवार आणि सीताराम केसरींनी. 425 जागांपैकी 125 जागा आपल्याला आणि बाकीच्या बहुजन समाज पक्षाला. निदान आपले 50-75 निवडून आले तरी डोक्यावरनं पाणी गेलं. ही संख्या तरी काय कमी झाली? अन दोघांना मिळून बहुमत मिळालं तर काय, चैनच की. आपण पुन्हा सत्तेवर येणार. Ding dong. सर्वजण टाळ्या वाजवितात. चौथा म्हणतो, हे झकास झालं. आपण सगळ्यांनी नाच करून हा आनंद साजरा करायचा हां साहेब. मागं राजीव लोगोवाल करार झाल्यावर आपले सुशीलकुमार शिंदेपण नाचले होते, मंत्री असताना हां. पुढारी म्हणतात, आधी बहुमत मिळू द्या, मग डान्सचा प्रोग्रॅम ठरवू. पण. चौथा म्हणतो, आता पण कशाला? आम्हाला समद्यांना नाचता येतंय साहेब. गणपतीच्या मिरवणुकीत आम्ही नेहमी नाचतो ना.
एक अख्खी बाटली मारली की जमतं समदं. पुढारी म्हणाले, ते नाही म्हणत मी. यात एक गोष्ट वाईट झाली. बहुमत मिळालं तर मायावतीच पुन्हा मुख्यमंत्री होतील हे काशीरामनी काँग्रेसकडनं कबूल करून घेतलं. पहिला म्हणाला, हत्तीच्या. अहो, आत्ता हो ला हो करायचं, मागनं बघू की. तशी वेळ आली तर सरळ काखा वर करायच्या. देतो कोण अन घेतो कोण? आपल्याला हे काय नवीन है? दुसरा म्हणाला, अन आपले शरद पवारच मध्यस्थ आहेत ना, मग काळजी करायचं कारणच नाही. पुढारी म्हणाले, म्हणजे? दुसरा म्हणाला, बहुमत मिळालं ना तर पवार काका काय गप्प बसतील? ते नक्की बहुजन समाज पार्टीत फाटाफूट घडवून आणतील. या कामात अगदी एक्सपर्ट आहेत ते. चौथा म्हणाला हळूच, साहेब, मला एक शंका येतीये. या संधीचा फायदा घेऊन पवारसाहेब स्वतःच तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होणार नाहीत ना? नाही, त्यांना तशी सवय आहे म्हणून विचारतो. पुढारी म्हणाले, छट, तसलं काही होणार नाही. तो त्यांचा सगळा चमत्कार महाराष्ट्रात, गंगाकाठी नाही. पण हे येडताक जर जमलं तर मध्य प्रदेश, पंजाब या राज्यांत पण ही युती एकदम सक्रिय होणार आहे म्हणतात. दुसरा म्हणाला, हरकत नाही, पण ही बसपा पार्टी आपल्या काँग्रेसप्रमाणे सेक्युलर आहे ना? तसं असलं म्हणजे बरं. पुढारी म्हणाला, ती मागास जातीची पार्टी आहे. पुढारी म्हणाले, ती मागास जातीची पार्टी आहे. शिवाय भाजपाचं अन त्यांचं जमत नाही. तेव्हा ती सेक्युलर आहे यात शंका कसली? एक गोष्ट लक्षात ठेवा. हिंदू, हिंदू संघटन, राममंदिराची उभारणी, 370 व कलम रद्द, समान नागरी कायदा हे शब्द जो पक्ष उच्चारतो तो जातीवादी. बाकी सगळे धर्मनिरपेक्ष. तिसरा म्हणाला, केरळमधला मुस्लिम लीग हा पक्षदेखील सेक्युलर आहे म्हणतात. मागे पंडित नेहरूंनीच त्यांना तसं सर्टिफिकेट दिलं होतं म्हणतात.
पुढारी म्हणाले, मुस्लिम लीगचा या सर्व गोष्टींना विरोध आहेच. वंदे मातरम गाणंसुद्धा त्यांना पसंत नाही. तेव्हा तो पक्षसुद्धा सेक्युलर आहेच. अशा सेक्युलर पार्टीशी आपली युती झाली ही फार आनंदाची गोष्ट आहे. आता महाराष्ट्रातसुद्धा ही युती होण्याची शक्यता आहे असं म्हणतात. काळरात्र होता होता उषःकाल झाला असं मी मगाशी जे म्हणालो ते काय उगीच? तेव्हा हा आनंद आपण आज रात्री साजरा करूया. सोड्याचं एक क्रेटच आणून टाका. द. मा. मिरासदार यांचा काळरात्र होता होता उषःकाल झाला नावाचा हा लेख येथे समाप्त.